माझा यूट्यूबचा प्रवास सुरू झाल्यापासून मी स्वतःची लाईफ document करत आलोय. माहिती नाही का, पण मला स्वतःची लाईफ document करायला खूपच आवडतं. म्हणजे आता तुम्हीच बघा, आपल्या लाईफमध्ये अशा अनेक घटना घडत असतात ज्यांचं रूपांतर पुढे आठवणींमध्ये होतं आणि त्या आठवणी मित्रांना सांगून त्यांच्यासमोर फ्लेक्स करायला तर खूपच मज्जा येते. पण या आठवणी सांगता सांगता जर मी त्या प्रत्यक्ष लोकांना दाखवल्या तर? आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, पण आपली लाईफ document करायचा हाच तर मोठा फायदा आहे. खरं तर प्रत्येकानं आपली लाईफ document करून ठेवली पाहिजे, कारण प्रत्येकाची स्टोरी ही युनिक आहे. मी ज्या प्रकारे आयुष्य जगत आहे त्याच प्रकारे सगळे जगत असतील असं नाही. बाकी लाईफ डॉक्युमेंटिंगबद्दल एक गोष्ट भारी आहे, ती म्हणजे या प्रोसेसमध्ये कोणतेही नियम नाहीत, तसेच कुणाचं बंधनही नाही. ज्या काही आहेत त्या प्रत्येकाच्या आठवणी अगदी जशाच्या तशा.
एक दोन तीन.
दहा रुपयाची पेप्सी.
माळकरांना सेक्सी.
हा, ओके, बाय बाय.
घरातनं फोन आलाय आणि शिव्या द्यायला लागल्या. आता आमचा गेम दाखवतो.
चारशे आलं. थांब थांब, देतो, थांब, वरचं देतो.
भाई तर सुटलंय का नाही तू आणि वाढवू नको.
कॉम्प्लिकेट करू नको काय.
डायरेक्ट अकराशे चाळीस हातात दे.
आता आपण जाऊया लाकडं गोळा करायला, चला.
आजी काय काय?
स्वतःची लाईफ document करायचा अजून एक फायदा म्हणजे या आठवणी ज्या आपण मनात येईल तेव्हा पुन्हा अनुभवू शकतो. आता तुम्ही document केलेली तुमची लाईफ एकतर तुमच्याकडेच ठेवा किंवा जगाला दाखवा, तुमची मर्जी. पण या प्रोसेसमध्ये एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे आयुष्यातील सगळ्याच गोष्टी document करणं गरजेचं नाही. कधी कधी मोबाईल बाजूला ठेवून एखादा क्षण मनसोक्त जगणंही खूप महत्त्वाचं असतं.
आपण पोहायलाच.
माझ्या यूट्यूबच्या प्रवासात मी एक गोष्ट नक्कीच शिकलोय, ती म्हणजे मी document केलेल्या या आठवणी, माझे स्ट्रगल्स, माझी या प्रवासातील ग्रोथ जेव्हा मी भविष्यात निवांत बसून बघेन ना, त्या फिलिंग्स खूपच भारी असतील. असू दे की जर भविष्यात हे खरं झालं तर ही एक आठवण राहील ना की बाबा आम्ही ह्या दिवशी आम्ही स्वप्न बघितलेलं.
खरं खरं एक कोणतरी येऊन पुसून गेलं तर काय करणार आहेस?
व्हिडिओ आहे की आपल्याकडे, आठवण आहे, आठवण.
हा हा म्हणून म्हणून document your life.
म्हणून document your life लक्षात ठेवा.